न्यूयॉर्क-अमेरिकेच्या ऑनररी डॉक्टरेट पदवीने महादेव केदार सन्मानित. सांगली येथील ज्येष्ठ पत्रकार तथा श्रीमती शालिनी दांडेकर हायस्कूल, यशवंतनगर, सांगलीचे शिक्षक महादेव केदार हे United State of America, New York राज्य तथा आंतरराष्ट्रीय राज्य संस्थेच्या मान्यतेने आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण आयोगाच्या शिफारसीनुसार ऑनररी डॉक्टरेट पदवीने नुकतेच सन्मानित करण्यात आले. महादेव केदार यांनी शिक्षण क्षेत्रातील राबवलेले विविध उपक्रम, कोरोना काळात केलेले सामाजिक कार्य, रक्तदान शिबिराचे आयोजन, गरजूंची केलेली निस्वार्थ सेवा, सांस्कृतिक क्षेत्रात योगदान, इन्साफ फाउंडेशनचे मुस्तफा मुजावर यांच्यावर केलेले बेघरांसाठी सेवा आणि समाजप्रबोधन कार्यरत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल विश्व मानवाधिकार आयोगाकडून ऑनररी डॉक्टरेट पदाची निवड केली होती. जागतिक दर्जाचा हा ऑनररी डॉक्टरेट पदवी प्रदान समारंभ चाणक्यपुरी, दिल्ली येथील पंचतारांकित हॉटेल अशोकामध्ये झाला. फिटनेस मंत्राचे सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी, बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, भारताचे वस्त्रोद्योग मंत्री सय्यद शहानवाज हुसेन, खासदार मनोज तिवारी, माहिती प्रसारण तथा क्रीडामंत्री अनुराग ठाकूर, ट्रिपल केसरी तथा पोलीस उपाधीक्षक पैलवान नरसिंग यादव, अर्जुन अवॉर्ड विजेती भारत कुमारी नेहा राठी यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा पदवीदान समारंभ संपन्न झाला.